नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीचा स्कॉलरशिपचा पेपर क्रमांक दोन आणि संच डी याचे प्रश्न उत्तरं लवकर लवकर पाहणार आहोत. ओके. प्रश्न पहिला आहे, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. दुसऱ्याचं <coughs> ऑप्शन नंबर तीन. प्रश्न तिसरा, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, रेक्टँगल. प्रश्न चौथा, चौथ्याचं उत्तर आहे, आता प्रश्न चौथ्यामध्ये जे दोन उत्तर असू शकतात, म्हणजे दोन्हीपैकी कोणतं तरी असू शकतं, म्हणून दोन्ही पण सांगितले आम्ही की प्रश्न ऑप्शन नंबर दोन असू शकतं किंवा ऑप्शन नंबर चार. पाच नंबरचा आहे, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, कफ अँड कोल्ड. प्रश्न क्वेश्चन नंबर सिक्स, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, an emperor. Question number seven, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, beautiful garden. Question number eight, त्याचं उत्तर आहे option number four, working in the gardens. तर क्वेश्चन नंबर नाईन, त्याचं उत्तर आहे option number three, I can't hear you. Option question number ten, त्याचं ऑप्शन आहे चार नंबरचं don't. Question number eleven, त्याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर टू, ट्वेल्व. ट्वेल्वचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थ्री. तेरा ते तेराचं उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर चार. चौदाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, वेट. पंधराचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, my father is a teacher. पंधराचं. आता प्रश्न सोळा, सोळाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, इन फ्रंट ऑफ you. सतरा, सतराचं उत्तर आहे तीन नंबरचं, फ्लॉवरची स्पेलिंग बरोबर ही आहे. प्रश्न क्रमांक अठरा, अठराचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, मिक्सर. एकोणीस, एकोणीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, हेल्पिंग. वीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, राजेश सिंग्स नियरली. एकवीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, अपवर्ड. बावीस, बावीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, राजूज अपॉस्ट्रॉफी आलं पाहिजे. तेवीस, तेवीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, नी. चोवीस, चोवीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, एक्सलाम एक्सक्लामेशन मार्क. पंचवीस, पंचवीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, thank you so much.
आता इथून विभाग दोन सुरू होत आहे, बुद्धिमत्ता चाचणी. त्यातला सव्वीसवा प्रश्न बघा. सव्वीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन डझन. सत्तावीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार नागपूर. अठ्ठावीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. एकोणतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. तीसचं उत्तर ऑप्शन नंबर चार दोन हजार तीनशे तेरा. एकतीस एकतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन दोनशे एकवीस. बत्तीस बत्तीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. तेहतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. चौतीस चौतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन एकशे सतरा. पस्तीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार दोनशे सहा. छत्तीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक छत्तीस वर्ष. सदोतीस सदोतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन आर्या. अडोतीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन पाच व चार. एकोणचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार तेरा. चाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार बारा. एक्केचाळीस एक्केचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. बेचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. त्रेचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक. चौवेचाळीस चौवेचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. पंचेचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. शेहेचाळीस शेहेचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन मध्य प्रदेश. सत्तेचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीसचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. एकोणपन्नासचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार एकशे छप्पन. पन्नासचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार अठरा छेद अकरा. एक्कावन्न एक्कावन्नचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. बावन्नचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार. त्रेपन्नचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन सोळा. चोपन्नचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक अडुसष्ट. पंचावन्नचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन पश्चिम. छप्पनचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार चार. सत्तावन्नचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक रविवारी. अठ्ठावन्नचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक आठने जास्त. एकोणसाठचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन एकशे वीस. साठचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार एकोणतीस. एकसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन अवनी. बासष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार गोगलगाय. त्रेसष्ट त्रेसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. चौसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक एकोणीस सतरा. पासष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन अठ्ठ्याहत्तर. सहासष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक तीन. सदुसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन चौसष्ट हजार दोनशे पंच्याहत्तर.
अडुसष्टचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन. एकोणसत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन. सत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, पुन्हा दुसरे चित्रे काढेन चित्र काढेन. एकाहत्तर एकाहत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, विद्या घरातून बाहेर पडताना मास्क लावते, परंतु बाहेर बाहेरून परत आल्यावर हातपाय न धुता घरात वावरते. काय करायचं होतं? अयोग्य कृती ओळखायची होती. बहात्तर बहात्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन व. त्र्याहत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन आठ. चौऱ्याहत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक तीन. पंच्याहत्तरचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक ई. ठीक आहे, हे आपण पाहिलं आहे पाचवी पाचवी स्कॉलरशिपचा पेपर क्रमांक दोन संच डी याचे सगळे उत्तरं पाहिलेले आहेत. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.